नमस्कार मित्रांनो, मी Shelake vakil. आपण दररोज फार्महाऊसच्याच गोष्टी करतो, सहज आठवलं म्हणून आता थोडंसं माझ्या जीवनात मी वकील झाल्यानंतर 30-35 मी व्यवसाय केले. त्यानंतर मी वयाच्या 43 वर्षी कॉलेजला शिक्षणासाठी गेलो आणि शिक्षण करत असताना ते बी शिक्षण वकिलीचं इंग्लिशमधनं असल्यामुळं थोडंसं अवघड होतं. माझं पहिलं BCom मी ग्रॅज्युएट झालो होतो. त्यानंतर 20 वर्षे गॅप पडलेला होता. वेगवेगळे व्यवसाय केले मी. प्रत्येक व्यवसाय तुम्हाला त्यानंतर मी सांगेन पुढील व्हिडिओमध्ये. तर जवळजवळ 30-35 व्यवसाय झाले. त्यानंतर 34वा व्यवसाय माझा हा वकिलीचा. या व्यवसायामध्ये मी वयाच्या 42 पडलो. शिक्षण माझं चालू झालं वयाच्या 42व्या वर्षी आणि त्यानंतर 2013 साली मी ॲडमिशन घेतलं होतं. 2013 नंतर 14, 15, 16, 17 ॲक्च्युली 4 वर्षात मी वकिली पूर्ण केली. ॲडमिशन घेतलं आणि वैशिष्ट्य म्हणजे 5-5 पेपर असायचे वर्षाला, 5 पेपर, सॉरी 10 पेपर. पहिल्या 6 महिन्यासाठी 5 पेपर, दुसऱ्या 6 महिन्यासाठी 5 पेपर, असे 30 पेपर असायचे. एकूण 28 पेपर व्हायचे 3 वर्षातले. तर पहिल्या सेमिस्टर पद्धत होती. 80-20चा पॅटर्न आम्हाला होता. 80% तुमच्या परीक्षेचे, 20% तुमची वायवा असायची, तोंडी परीक्षा घेतली जायची, त्याचे 20% मार्क असायचे आणि टोटल 50 मार्काला पास. 48 49 नाही तुम्ही नापास, 50 मार्काला पास, अशा पद्धतीनं ते पेपर होते. तर मी ॲडमिशन घेतल्यानंतर तिथला किस्सा मी सांगेन आपल्या पुढच्या वेळेमध्ये. ॲडमिशन घेतल्यानंतर सुरुवातीला जे 5 पेपर होते त्यामधले 3 विषय सुटलेत, 2 विषय नापास झालो. आणि त्यानंतर मी ठरवलं मात्र एक शिक्षिका मॅडम होत्या, त्यांना भेटलो. मॅडम म्हटलं 2 माझे विषय गेलेत, काय करू? त्यांनी मला स्पष्ट सांगितलं, तुम्ही ॲडमिशन कशासाठी घेतले, तुम्ही वकील होणार आहे ना, मग कशाला विषय जातात राहतात, ही वकिलीतली पद्धतच आहे म्हणाले. इथं सगळीच एकदमच पास होतात असं बी नाही, आणि जरी पास झाले तर त्यांची वकिली चालते असं बी काही नाही. त्यामुळे तुम्ही काही तो विचार करू नका, तुम्हाला फक्त इथून वकील होऊन जायचं एवढं लक्षात घ्या. त्यानंतर मग ते मुद्दा मला पटला आणि मी वकिलीचा तो विषय सोडून गेला की माझे विषय सुटणार का नाही सुटणार हे मी सगळं पूर्णपणे सोडून दिलं. त्यानंतर मग मॅडमचं पूर्णपणे मनावर घेतलं आणि जास्तीत जास्त म्हटलं आपण इथं वकील होऊनच बाहेर पडायचं. कोल्हापुरात भारती विद्यापीठ आहे, तिथं मी ॲडमिशन 2013 साली घेतलं आणि 2016ला म्हणजे 16ची अर्धी टर्म झाली माझी. आणि वैशिष्ट्य म्हणजे सगळ्या जे मधले 2 वर्षे होते ते माझे सगळे विषय क्लिअर झाले. आणि ज्यावेळी मी वकील होणार नेमके त्याचवेळी माझे 2 विषय गेले. एवढं मनाला वाईट वाटलं, पण मी जिद्द माझी सोडली नाही. वयाची 42 होती, आता मुळे थांबवायचं नाही, आता राहिल्यात फक्त दोनच विषय आणि आपण हे पूर्ण कंप्लीट करायचंच, त्याशिवाय थांबायचं नाही. पूर्णपणे अभ्यास केला, 9-9 तास अभ्यास केला मी वकिलीसाठी आणि शेवटचे दोन विषय मी पूर्णपणे सोडवले आणि वकील झालो. वकील झाल्यानंतर तेव्हा पैसा बिसा माझ्याकडे काही नव्हता. कोर्टात जायचंसुद्धा अवघड जायचं. दुसऱ्या सिनियर वकील मंडळींच्या सगळ्या गाड्या, बंगलं, कोट बीट हे सगळं बघितल्यानंतर वाटायचं आम्ही वकिलीमध्ये टिकू शकतोय का नाही, याचा फार मोठा प्रश्न पडायचा. पण नशीब बघा, आज सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. कशा आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगेन. त्यानंतर जास्तीत जास्त पहिल्यांदा केस कुठनं येत्यात, काय येत्यात ह्या सर्चिंगमध्ये होतो. आणि असंच एक मी मोबाईल शॉपीचा व्यवसाय करत असताना त्या व्यवसायामध्ये एका मित्राची ओळख झाली होती आणि त्या मित्रानं मी वकील झालं हे त्याला कोर्टात मी दिसलो आणि त्यावेळेला म्हणाला, साहेब मला एक काम आहे तुमच्याकडं आणि एक केस द्यायची आहे, तुम्ही काय करू शकता सांगा. मग त्यावेळी मी सांगितलं त्यांना, 100% मी केस घेतो, काही काळजी करू नका. आणि मी ती केस गेली आणि ती पहिली केसच आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. हे फार्म हाऊसचं आपले बॅक साईड आहे, आपला ऊस आहे इथं. आणि पहिली केस अशी होती की पोलीस स्टेशन होती, कोर्टातली केस नव्हती ती. प्रकरण असं झालेलं होतं की एका मुलग्यानं मुलगीला पळवून नेलेलं होतं आणि वैशिष्ट्य म्हणजे असं होतं त्यामध्ये, जो मुलगा होता त्या मुलगीवर त्याचं जवळजवळ 2-3 वर्षे प्रेम होतं आणि त्या मुलग्यानं त्या मुलगीला पळवून नेलेलं होतं. अशी केस होती ती. आणि ह्या केसमध्ये वैशिष्ट्य म्हणजे जी मुलगी होती त्या मुलगीचं 15 दिवसापूर्वी लग्न झालेलं होतं. हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता. आणि 15 दिवसापूर्वी लग्न झालं होतं. मुलगी सासरी नांदायला गेली होती आणि ह्या मुलानं प्रेम असणाऱ्या पहिल्या त्या मुलगीला तिच्या घरातनं पळवून नेली होती. अशा प्रकारची केस होती. आणि हे प्रकरण पोलीस स्टेशनला गेलं होतं आणि पोलीस स्टेशन होतं हे कर्नाटकातलं होतं आणि आम्ही महाराष्ट्रात, आणि ते प्रकरण आपल्याला हँडल करायचं होतं आणि ती पहिलीच माझ्याकडे केस आली होती. त्यानंतर मला कर्नाटकातली अजिबात भाषा येत नव्हती.
त्यानंतर आपले एक प्रदीप वाडकर म्हणून मित्र आहेत, त्यांना कर्नाटकातलं सगळे येत होतं, ते रिटायर बँक पर्सन होते, त्यांना मी घेतलं. आणि दुसरे एक कर्नाटकातलेच राहणारे पण चिकोडीचे माझे मित्र दयानंद पाटील यांना घेतलं. आणि त्या केससाठी आम्ही तिघंजण वकील, ते माझे दयानंद पाटील मित्र आहेत, ते वकील आहेत आणि प्रदीप वाडकर हे माझे असिस्टंट. अशा पद्धतीनं आम्ही दोघं कोट घालून आणि माझा असिस्टंट इनशर्ट वगैरे करून आम्ही तिघं जायचं ठरलं. सकाळी 8 वाजता इथून गेलो. एक गाडी छानपैकी चारचाकी आम्हाला कॉलेज गाडी पाठवून दिली होती. आम्ही दोघं कोट घालून गाडीमध्ये बसलो, गेला पोलीस स्टेशनला. जवळजवळ आदल्या दिवसभर त्या मुलाचे आईवडील, त्या मुलगीचे सासू सासरा, नवरा, परत मुलगीचे आईवडील अशी 100 ते 200 माणसं चिक्कोडी पोलीस स्टेशनला जमलेले होते. आणि आम्ही बी वकिलीत नवीन असल्यामुळे नेमकं काय हँडल करायचं, कसं हँडल करायचं आपल्याला काय समजून येईना. त्यानंतर मी, दयानंद पाटील आम्ही गेलो, साहेबांची भेट घेतली आणि तिथं सेटलमेंट करण्याचं ठरलं. आणि अशा पद्धतीनं सेटलमेंट केलं. मुलगीनं रितसर का असेल ते घटस्फोट घ्यायचा आणि जे काय नुकसान भरपाई त्या मुलाचं झालं, कारण त्यांचा कुठलाच दोष नव्हता त्या मुलग्याचा. ज्या मुलग्यानं लग्न केलं होतं त्या मुलग्याला जे काय अंगावर सोनं होतं वगैरे त्यांनी घातलेलं होतं ते सगळं त्यांना परत करण्याचं ठरलं. आणि ह्या मुलग्यानं, ज्या मुलानं पळवून नेलती त्याच्यावर थोडा दंड बसवला त्याला आणि त्या पद्धतीनं ते प्रकरण सेटलमेंट करण्यात आलं. मुलीच्या आईवडिलांनी स्पष्ट नकार घेतला, मुलगी पळून गेल्या, आम्ही काय हिची जबाबदारी घेणार नाही आणि सासऱ्याच्या बी मंडळी जबाबदारी मी घ्यायचं नाकारलं. मुलगी जाणार कुठं हा फार महत्त्वाचा प्रश्न होता. त्या मुलगीला सुधारगृहात पाठविण्यात आलं आणि सुधारगृहात पाठवल्यानंतर त्या मुलगीला रितसर कोर्टातनं ऑर्डर करून ताब्यात घेण्यात आलं. आणि जो काय खर्च होता, ज्या मुलानं पळवून नेलं होतं त्यांनं थोडाफार खर्च आणि ह्याला दिला, आपल्या ज्या मुलग्याचं लग्न झालं होतं त्याला दिला आणि जे सोनं नाणं काय होतं त्या मुलीच्या आईनं त्यांना दिलं आणि ते पहिलं प्रकरण मिटवलं. ह्यामध्ये गोष्ट अशी महत्त्वाची आम्हाला झाली, आम्हाला ती कन्नडमध्ये काय बोलतात ते कळत नव्हतं. जो आपला ट्रान्सलेटर प्रदीप वाडकर होता त्याला समजायचं, तो कन्नडमध्ये ऐकायचा, आम्हाला ते काय असेल ते मराठीमध्ये सांगायचा. आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं जवळजवळ आमचे एक 10,000 रुपये फी होती, ती आम्ही दोघांमध्ये आणि आमच्या असिस्टंटला थोडे पैसे दिलेत. आणि अशा पद्धतीनं माझ्या जीवनातली पहिली केस ही पोलीस स्टेशनची केस होती. आणि त्यांनी आम्हाला नेणे आणणे हे मोठ्या गाडीतनं केलं. आणि त्या दिवशी खऱ्या अर्थानं आम्हाला वाटलं की आम्ही वकील झालेलो होतो आणि लोकांचे प्रॉब्लेम चांगल्या पद्धतीनं सॉल्व्ह करू शकतो. आणि तेव्हापासून आमच्या या वकिली व्यवसायाला मित्रांनो सुरुवात झाली. कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच केसेस, घटना आपण यापुढं आणि फार्म हाऊस आणि एक सुंदरसं आयुष्य आपण पाहू. धन्यवाद.